नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एक नवीन पॉइंट बघणार आहोत. पॉइंट असा आहे, आपण पाठीमागचा पॉइंट असा पाहिला होता, त्या पॉइंटचं नाव होतं ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता त्यामध्ये आपण काय केलं होतं, एक कॅल्क्युलेशन करून एक आन्सर काढलं होतं जीचं. ते आन्सर काय मिळालं होतं आपल्याला, nine point eight metre per सेकंदचा square. ही आपल्याला काय मिळाली होती, gravity, nine point eight metre per सेकंदचा square. पण आपल्या मनात प्रश्न असा तयार होतो की पृथ्वीवर सगळीकडेच g ची किंमत नाईन पॉईंट एट असते की ती बदलते? तर आन्सर आहे ती बदलते. बदलते तर मग कशी बदलते हे आपण या पॉइंटमध्ये शिकणार आहोत. तर g ची किंमत आपण काय करू, पृथ्वीच्या सरफेसवर सारखी असते का वेगळी असते हे पहिल्यांदा विचार करणार आहोत. पॉइंट काय आहे, change along the surface of earth, म्हणजे पृथ्वीच्या सरफेसनुसार g ची किंमत बदलत जाते. हे असं का घडतंय? तर पृथ्वीचा शेप, पृथ्वीचा शेप सर्कल नाही, हा जो आहे तो असा सर्क्युलर शेप नाही. पृथ्वी काय झालेली आहे, थोडी ब्लज झालेली आहे. कुठं, तर इक्वेटरला. हा जो पार्ट असतो याला म्हणतो आपण इक्वेटर, आणि हा जो उभा पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो, पोल. तर इक्वेटरला जर पृथ्वी पाहिली तर ती काय झालेली आहे, ब्लज झालेली आहे, आणि पोलला पाहिलेली झालेली पाहिली तर ती काय झाली आहे, फ्लॅटर आहे. त्यामुळं आपण जर इक्वेशन पाहिलं, इक्वेशन काय आहे आपलं, G is equal to G capital G capital M upon आरचा square. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर हे जे आहे ते हे डिस्टन्स आहे, हा आपला आर आहे, हा एम अख्ख्या पृथ्वीचं मास एम आहे, आणि g म्हणजे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. याच्यामध्ये जर बघितलं आपण एक विचार केला तर इथं आर कसा आहे, मोठा आहे, आणि इथं आर कसा आहे, छोटा आहे. मग ज्यावेळेस आपण एखादा मॅथमॅटिक्स घेतो की जिथं फॉर एक्झाम्पल आपण इथला आर एक संख्या आहे एक आणि तिच्या खालची संख्या एक आहे, तर उत्तर किती मिळेल, एक मिळेल. एक संख्या आहे एक आणि तिच्या खाली आपण दोन लिहिलं म्हणजे काय केली, किंमत वाढवली, तर त्याचं उत्तर आपल्याला किती मिळेल, पॉईंट फाईव्ह. म्हणजे काय होतंय, तसंच आहे की जर आपण आर ची किंमत मोठी घेतली, आर ची किंमत कशी घेतली, मोठी घेतली, तर काय होईल की ही जी ग्रॅव्हिटी आहे ती कमी होत जाईल. म्हणजे ज्या वेळेस आर वाढेल तर g ची किंमत काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणून याच्यावरून आपल्याला असं समजतं की इक्वेटरला आर कसा असतो, जास्त असतो, रेडियस जास्त असते, त्यामुळे g ची किंमत काय असते, कमी असते. तर पोलला आर कसा असतो, कमी असतो, मग आर ची किंमत कमी झाली की g ची किंमत काय होणार आहे, वाढणार आहे. तर g ची किंमत इक्वेटरला किती असते, तर nine point seventy eight metre per सेकंदचा square असतो, आणि हीच किंमत पोलला किती असते? तर G equal to nine point eight three two meter per सेकंदचा square. तर काय शिकलो या पॉईंटमधनं आपण? g ची व्हॅल्यू अर्थ सरफेसवर सेम नसते. त्याचं कारण काय आहे? तर पृथ्वीचा शेप. पृथ्वीचा शेप जो आहे तो इक्वेटरला काय झालेला आहे? ब्लंट झालेला आहे आणि पोलला फ्लॅटर आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त ग्रॅव्हिटी कुठं असते? तर पोलला असते. का? तर रेडियस काय होते? कमी होते. रेडियस कमी झाली की ग्रॅव्हिटी काय होते? वाढते. इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. आणि ज्यावेळेस आपण इक्वेटरला येतोय त्यावेळेस रेडियस काय होते? वाढते. त्यामुळे ग्रॅव्हिटी काय होते? कमी होते. म्हणजे सगळ्यात जास्त ग्रॅव्हिटी कुठं असते? तर पोलला असते. ती किती असते? Nine point eight three two. आणि इक्वेटरला किती असते ती? Nine point seven eight. एवढी ग्रॅव्हिटी कुठं असते? पोलला असते. ओके, तर आपण आता काय करू? नेक्स्ट पॉइंट पाहू. पॉइंट काय आहे? जर इथं आपण असं लक्षात आलं की इथून जसं इक्वेटर पासून किंवा पोल पासून, फॉर एक्झाम्पल पोल पासून जर आपण कुठे गेलो, इक्वेटरकडे गेलो, तर ग्रॅव्हिटी काय होत जाते? कमी कमी होत जाताना दिसते. इथून काय होते? कमी कमी होत जाताना दिसते. का दिसते असं? तर रेडियस काय होत चालली? वाढत वाढत जात आहे. पण ज्यावेळेस आपण इक्वेटर कडून पोलकडे जात आहे त्यावेळेस ग्रॅव्हिटी काय होत जाताना दिसते आपल्याला? वाढत जाताना दिसते. का? तर रेडियस काय होते? कमी कमी होत आहे. नेक्स्ट, तर फक्त अर्थ सरफेसवरच ग्रॅव्हिटी चेंज होते का? तर आन्सर आहे नो. दुसरीकडे पण ग्रॅव्हिटी चेंज होते. जर आपण हाईटनुसार, ॲट हाईट, हाईटनुसार ग्रॅव्हिटी चेंज होते का? तर आन्सर आहे येस. फॉर एक्झाम्पल आपण जर पृथ्वीपासून वरती गेलो तर काय होत चाललाय? रेडियस आर काय चाललाय? वाढत वाढत चाललाय. हा आर वाढत गेल्यामुळे ह्या इक्वेशन मध्ये जीएम अपॉन आर चा स्क्वेअर मध्ये आर ची किंमत काय होते? वाढते. आपल्याला माहिती आहे आर वाढला की ग्रॅव्हिटी काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजेच ज्या वेळेस आपण सेंटर पासून किंवा सरफेस पासून अर्थच्या अर्थच्या सरफेस पासून जसं जसं वरती जाईल तसं ग्रॅव्हिटी काय होत जाते? कमी कमी होत जाते. याचं कारण काय आहे? तर आर ची वाढत जाणारी किंमत. ओके, त्याच्या पुढचा पॉइंट आहे की जर डेप्थ डेप्थ नुसार काय होते? जर आपण पृथ्वीच्या खाली गेलो, जस्ट इमॅजिन करा की आपण पृथ्वीच्या आतमध्ये चाललोय. आतमध्ये जात असताना आपल्याला काय वाटतंय? जर आपण पाठीमागच्या फॉर्म्युलेनुसार इमॅजिन केलं तर आपल्याला वाटतं ग्रॅव्हिटी काय होणार आहे? कमी होणार आहे. पण असं घडतंय का ते पाहू. तर ज्यावेळेस आपण पृथ्वीच्या आतमध्ये जात असतो, डेप्थ मध्ये जात असतो, तर ग्रॅव्हिटी काय व्हायला पाहिजे या फॉर्म्युलेनुसार?
रेडियस काय होत चालली? कमी कमी होत चालली. आपल्याला वाटतं की ग्रॅव्हिटी काय व्हायला पाहिजे? वाढायला पाहिजे, पण असं घडत नाही. का? तर त्याचं कारण काय आहे की ज्यावेळेस आपण पृथ्वीच्या आतमध्ये जात असतो त्याचबरोबर मास पण काय होत असतं? क्रॉस सेक्शनल मास पण कमी होत असतं. म्हणजे हा भाग मासमध्ये काउंट केला जाणार नाही. त्यामुळे पृथ्वीच्या आतमध्ये जात असताना जरी रेडियस कमी होत असेल तरीही ग्रॅव्हिटी कमी होते. त्याच्या मागचं कारण काय आहे की जसं जसं आपण सेंटरकडे जाईल तसं मास जास्त प्रमाणात कमी होत जातं. त्यामुळं आपल्याला असं लक्षात आलं की पृथ्वीपासून आपण सेंटरकडे जायला लागलो तर ग्रॅव्हिटी कमी कमी होत जाते. तिसरा, तर अर्थ सेंटरला मास किती असते, अर्थ सेंटरला ग्रॅव्हिटी किती असते? तर आन्सर आहे झिरो. त्याचं कारण काय की अर्थच्या सेंटरला जात असताना मास काय होत जाणार आहे? कमी कमी होत झिरो होईल आणि रेडियस पण काय होणार आहे? झिरो होणार आहे. तर दोन्ही फॅक्टर म्हणजे मास आणि रेडियस काय होणार आहे? झिरो होणार आहे. त्यामुळं अर्थ सेंटरला ग्रॅव्हिटी किती असते? झिरो असते. ओके, तर आतापर्यंत काय पाहिलं आपण? पृथ्वीच्या सरफेसवर ग्रॅव्हिटी सेम असते का वेगळी असते? आन्सर मिळालं वेगळी. सगळ्यात जास्त ग्रॅव्हिटी पोलला असते, इक्वेटरला कमी असते अर्थ सरफेसवर. अर्थ सरफेसकडून आपण जर सॉरी अर्थ सरफेसवरती आपण जर पोलकडून इक्वेटरकडे जात राहिलो तर ग्रॅव्हिटी कमी कमी होत जाते. तर इक्वेटरकडून पोलकडे जात राहिलो तर ग्रॅव्हिटी काय होत जाते? वाढत जाते. शिवाय आपण पृथ्वीपासून वरती जसं जाऊ तशी ग्रॅव्हिटी काय होत जाते? कमी कमी होत जाते. का? तर रेडियस वाढत जाते. शिवाय पृथ्वीच्या आतमध्ये जात असताना काय होत आहे तर ग्रॅव्हिटी कमी होते. सगळ्या झिरो ग्रॅव्हिटी कुठं असते? अर्थच्या सेंटरला असते. का असते? तर त्या ठिकाणी पृथ्वीचं मास आणि रेडियस दोन्ही पण आपण काय कर घेतलेलं आहे? झिरो घेतलेला आहे. क्रॉस सेक्शनल मास झिरो घेतलेला आहे. पृथ्वीचा मास झिरो नाही, क्रॉस सेक्शनल मास झिरो घेतलेला आहे. त्यामुळं आपल्याला अर्थच्या सेंटरला ग्रॅव्हिटी झिरो असते. धन्यवाद.